नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत चकलीची भाजणी. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. हा मी 1 किलो तांदूळ राशनचा घेतलेला आहे, साळीचा तांदूळ, आणि तो स्वच्छ धुतलेला आहे 2-3 पाण्याने आणि तो निदान 4 तास तरी फॅनखाली सुकवलेला आहे. आणि आता त्यासाठी लागणाऱ्या ह्या सगळ्या डाळी वगैरे घेतलेल्या आहेत. त्या डाळी घेण्यासाठी मी ह्या वाटीचा वापर केलेला आहे. मग 1 वाटी मी मूग डाळ घेतलेली आहे, 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, 1 वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे आणि हा साबुदाणा घेतलेला आहे ना, सपाट वाटीपेक्षा बी खाली घेतले, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच वाटीने मी हे घेतलेले आहेत 2 वाट्या पोहे. आणि त्यासाठी लागणार आहे मसाले बघूया आपण. हे एक अर्धी वाटी धने घेतलेले आहेत, हे एक मोठा चमचा जिरं घेतलेला आहे, ही बडीशेप घेतलेली आहे आणि हे 10 लवंगा घेतलेले आहेत, थोडासा ओवा घेतलेला आहे, ही दालचिनी घेतलेली आहे आणि एक 10 ते 12 मिरे घेतलेले आहेत. ही साधारण 2 किलोची भाजणीचं पीठ तयार होऊ शकतं. आता हे आपण कसं भाजायचं ते बघून घेऊया एकदा. त्यात आपण हे घेतलेले तांदूळ असे भाजून घेऊया, असे भाजून घेऊया आपण. एकदम स्लो गॅसवर पण नाही करायचे, कधी स्लो करायचा कधी मीडियम करायचा. अशा पद्धतीने आपण हे तांदूळ चांगले खरपूस भाजून घ्यायचे. एकदम लो गॅसवर पण ठेवलं तर कसं होतं, बारीक गॅसवर एक अर्धा तास झाला तरी ते तांदूळ काय भाजले जात नाही. त्यामुळे कधी थोडा मोठा थोडा एकदम कमी, जास्त पण मोठा नाही करायचा, मध्यम आणि बारीक करायचा. लागेल तेव्हा थोडासा हे करून 7 ते 8 मिनटं साधारण मी हलवून घेतलेला आहे, कधी कमी गॅस कधी मध्यम गॅसवरती. मग हे असे आपले बघा, बघू शकता तुम्ही कसे कलर बदललेला आहे आणि त्याचा वासही सुटलेला आहे. तर आता हे आपण तांदूळ चांगले भाजून झालेले आहेत, ते ओतून काढूया एका मोठ्या भांड्यामध्ये, म्हणजे असे गार होतील. आता ह्याच्यामध्ये आपण ही हरभऱ्याची डाळ भाजून घेऊया. हिला साधारण 2 ते 3 मिनटं लागतात भाजायला. आता ही आपली अशी डाळ भाजून झालेली आहे 2 ते 3 मिनिट. तिला मोठ्या गॅसवर जास्त मोठा करायचा नाही, कारण मोठा गॅस केला तर डाग पडतील. डाग पडेपर्यंत नाही करायचं, असं हाताला बघायचं, असे चटका म्हणजे लागेपर्यंत ठेवायचं. चटका लागला असं लक्षात आलं जर नवीन कुणी असेल तर, खमंग वास पण कळत नसेल तर तसं करा. आता हे आपण हे उडदाची डाळ भाजून घेऊया.
आता ही अशा पद्धतीनं हे मुगाची डाळ भाजूया. साधारण ही पण 2 ते 3 मिनटं हलवून घ्यायची चांगली. हिला सुद्धा जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही, कधी मोठा म्हणजे कधी मध्यम कधी बारीक अशा पद्धतीनं हे वाचून देऊ. ही पण आता आपली उडदाची डाळ भाजलेली आहे, ही पण आपण ओतून काढूया. आता डाळ आणि उडदाची डाळ एकत्र भाजली तरी चालते, कारण ते दोन्ही हे बारीकच आहे, त्यामुळे असं हे साधारण 3.5-4 मिनटं लागतात, कधी कमी थोडा कधी मध्यम अशा गॅसवर मी भाजून घेतलेला आहे. आता हे आपले साबुदाणा हे भाजून घेऊया. साबुदाणा जरा फटफट आवाज आला की आपण बंद करूया, किंवा मग असे जरा एक 2-3 मिनटं हलवून घ्यायचा, जास्त काही हे नाही, कारण एकदम फुलत पण नाही येतो. आणि हे जर तुम्ही डाळी वगैरे जर विकतच्या आणत असाल ह्या पण धुवून सुकवून. आता हे आपण धने भाजून घेऊया आणि पोहे थोडे लास्टला भाजूया, म्हणजे कसं होईल ते कुरकुरीत होण्यासाठी त्या आपण गरम कढईमध्येच परत ठेवू शकतो. म्हणजे तर हे धने असे भाजत आले की त्याच्यामध्ये हे आपण घेतलेले थोडे थोडे मसाले आहेत, धने लागले फुटायला आता. त्याच्यामध्ये आपण हे बाकीचे हे मसाले घालून घेऊया. हे धने, जिरे, हे थोडीशी बडीशेप आहे, हे पण थोडी हलवली की मग हे दालचिनीचे तुकडे टाकूया. हे मी थोडे आणखीन बारीक करते, म्हणजे ते गिरणीमध्ये अडकणार नाही. त्याच्यामध्ये हे एक 8-10 लवंगा घेतल्या तेही टाकते आणि हे मिरेचे दाणे आणि हे ओवा. तर हे आपण ओतून काढूया. शेवट राहिलेले पोहे, हे पोहे ना आपण साधारण 2 चमचे घेऊया, म्हणजे हे असे खालीवर करता येते. असे दोन्ही चमच्याने धरून हलवूया, म्हणजे ह्यांना कसा असा कुडकुडीतपणा येतो एकदम. अजून आलेला नाही, भाजते मी एक 2-3 मिनटं झालं तरी वाजतायत, पण एवढे वाजत नाही आहेत. मग आता आपण असं करूया, ह्यांना हे असंच कढईमध्ये ठेवून देऊया, कारण तोपर्यंत ही भाजणी पण आपली थंड होते. मग म्हणजे काय होईल मी तुम्हाला दाखवते मग नंतर. माझ्याकडं माझी घरचीच घरघंटी आहे, मी त्याच्यावर दळेल, तुम्हाला भाजणीचं पीठ दाखवते.
हे बघा, आता अशी आपली अशा पद्धतीनं ही भाजणी तयार झालेली आहे. हे आपण एखाद्या गिरणीतून किंवा ज्यांच्याकडे घरी छोटी गिरण असते तिथून आणलं तरी चालेल. पण फक्त एकच काम करायचं की त्यांना सांगायचं गव्हावर टाकू नका, नाहीतर ते चिकटतील. बाकीच्या ज्वारीवर ह्याच्यावर टाकलं तरी चालेल. हे अशी पद्धतीने आपली ही भाजणी तयार झालेली आहे. मी कधीतरी नंतर तुम्हाला माझी घरघंटी माझ्याकडे आहे ती मी दाखवून देईल. आणि तुम्हाला जर ही माझी भाजणी आवडली असेल तर तुम्ही ह्याला लाईक करा, सबस्क्राईब पण करा आणि शेअरसुद्धा करा, तुम्हाला जर मनापासून आवडली असेल तर.